करूया. सोले पालकसाठी मी घेतले आहे, सोले घेतले आहे, पालक घेतली आहे, थोडीशी मेथी घेतली, कांदा घेतला, लसूण घेतला, आलं घेतलं, टोमॅटो घेतला, मिरच्या, फुलगोबी, सांबार, गाजर घेतला आहे. पालक सोले करूया आपण. सोले धुवून घेऊया आपले. धुवून घेतलेली आहे आपण पालक. घेतले, आता मिरच्या टाकून घेऊया आपण, कांदा टाकून घेऊया, थोडीशी शेंगदाणे टाकूया आपण. आता आपण हे कुकरमध्ये भाजी शिजायला टाकून घेऊया. आलं, लसूण, आपल्या हिरव्या मिरच्या, जिरं. बघा, आपले सोले पालक शिजलेले आहे. आता आपण याला रई देऊया. सोले सगळे राहिले पाहिजे आपले, पूर्ण नाही झाले पाहिजे मॅश याच्यामध्ये. मोहरी टाकून घेऊया आपण, जिरं टाकून घेऊया आपण, कांदा टाकून घेऊया आपण, आलं, लसण आणि मिरचीचा पेस्ट टाकून घेऊया, टाकून घेऊया आपण. हळद टाकूया आपण. आता आपलं बेटर टाकून घेऊया याच्यामध्ये. बघा, मी सोले सगळे सोले आहे, जास्त मॅश नाही करायचे. आपल्याला याच्यामध्ये सगळे सोले टाकायचे, मॅश नाही केले मी जास्त, असं वाटले पाहिजे सोलेची, सोले पालकची भाजी आहे म्हणून. बघा, मी सोले शिजले पण आहे पण मॅश नाही केले जास्त. आपण सोल्याचं पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये, मसाला टाकून घेऊया आपण. चवीनुसार मीठ टाकूया, चम्मच फिरून घेऊया आपण, टाकून घेऊया वरून मिरी टाकून घेऊया आपण. आपली भाजी झालेली आहे बघा.